Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्याचे सुपुत्र शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण 2024. गोंदूर गावात जल्लोष, फटाके आणि पेढ्यांनी आनंदोत्सव साजरा. जागतिक ख्यातीचे शिल्पकार आणि मूळ धुळे तालुक्यातील गोंदूर गावचे सुपुत्र राम सुतार यांना महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण 2024 पुरस्कार जाहीर झाल्याने गोंदूर गावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत या पुरस्काराची घोषणा केली आणि गावातील नागरिकांनी एकत्र येत फटाके फोडून व पेढे वाटून आनंद व्यक्त केला. गोंदूर गावच्या सरपंच सौ कल्पना प्रदीप पाटील यांनी संपूर्ण गावाच्या वतीने राम सुतार यांचे अभिनंदन केले.
सौ कल्पना प्रदीप पाटील, गोंदूर. आमच्या गावचे राम सुतार यांना आज महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. आमच्या गावाच्या पूर्ण गावाच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने मी सरपंच असल्यामुळे त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. राम सुतार हे यांनी आत्तापर्यंत पुष्कळ पुतळे केलेले आहेत आणि माझ्या सासऱ्यांचे ते वर्गमित्र असल्यामुळे मला खूप अभिमान वाटतो आहे. गोंदूर ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते.
ग्रामस्थांनी आपल्या सुपुत्राचा गौरव करत अभिमान व्यक्त केला. गावकऱ्यांनी पुढाकार घेत धुळेजवळील विमानतळाला रामजी सुतार गोंदूरकर असे नाव देण्यात यावे अशी मागणी केली आहे. त्यांच्या ऐतिहासिक आणि कलात्मक योगदानाचा सन्मान म्हणून ही मागणी होते आहे. राम सुतार यांच्या सन्मानामुळे संपूर्ण गोंदूर गावातच नव्हे तर संपूर्ण धुळे जिल्ह्यात अभिमान व्यक्त होतोय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.